माझ्या विभागातील मातृ शाळा कुर्ला या ठिकाणी जवळजवळ गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून मी पाठपुरावा करत आहे सातत्याने. माझी मागणी आहे, नागरिकांची मागणी आहे, त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डन झालं पाहिजे, त्या ठिकाणी शहाजीराजे क्रीडा संकुल अंधेरीच्या धर्तीवरती क्रीडा संकुल झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने तो माझा पाठपुरावा सुरू आहे. आणि अचानकपणे 10 तारखेला 10 जूनला महाराष्ट्र शासनाच्या वतीने GR काढण्यात आला आणि त्या GR मध्ये धारावीच्या प्रकल्पावधीत पुन्हा काही लोकांना, रहिवाशांना त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. अशा प्रकारे GR आल्यानंतर मी स्वतः नागरिकांसोबत रस्त्यावरती उतरलो, आंदोलन केलं आणि या GRचा सुद्धा आम्ही सर्वांनी निषेध केलेला आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जी 800 ते 1000 झाडं त्या ठिकाणी आहेत त्याचं संवर्धन केलं जाणार आहे. काही झाडं तर प्रत्यक्ष मी माझ्या हातून लावलेली आहेत त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं त्या झाडांचं संवर्धन होणारच. तर त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी झाडांना कलर सुद्धा केलेले आहे आणि 1-2 दिवसामध्ये आम्ही झाडांना नंबरिंग करून कुठल्याही परिस्थितीत एकही झाड त्या ठिकाणी तुटलं जाणार नाही, त्याचं संवर्धन कसं होईल हे आम्ही बघणार आहोत. आता जे उतरले ते तर फक्त राजकीय दृष्ट्या आणि राजकीय सोय बघूनच उतरले आहेत असं निश्चितपणानं वास त्या ठिकाणी.
आदित्य ठाकरे म्हणतात की कुठेतरी प्रायव्हेट विकासकांच्या घशात हा संपूर्ण प्रकल्प टाकण्याचं काम जे आहे ते केलं जातं. त्यामुळे अशा ज्या काही सरकारी जागा आहेत त्या सरकारी जागांवरचे डोळा जे आहेत ते सरकारचा आहे आणि खाजगी विकासकांना फायदा झालेला आहे.
नाही, मुळातच धारावीचा जो प्रकल्प आहे तो धारावीचा प्रकल्पच मुळात कुठल्या कोणाच्यामुळे झाला आणि कुठल्या सरकारमध्ये असताना झाला, त्याचं नियोजन कधी झालं हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आज जेव्हा विरोधामध्ये आपण आहोत आणि विरोधामध्ये आपण असल्यानंतर काय बोलायचं आणि काय नाही हे निश्चितपणाने त्यांना कळत नाहीये. कारण 2 वर्षापूर्वी सुद्धा माझ्या विभागामध्ये ते येऊन गेले आणि त्यावेळेला त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य सुद्धा केलं आणि नाईक नगर सोसायटी माझ्या विभागातली होती ती पडली होती, 19 तर मृत्युमुखी पडले होते, पण त्यांच्याकडे फक्त येऊन त्यांनी आश्वासन दिलं, पण सरकार असताना सुद्धा 1 रुपयाची मदत त्यांनी केली नाही. उलट मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री नसताना पण त्यांनी प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत या मृतांच्या नातेवाईकांना केली. आणि आता उलट GR काढून, कारण PWR खाली ती स्कीम होती आणि नाईक नगरची सोसायटी आता आम्ही त्याचा पुनर्विकास करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना संपूर्णपणे मदत करतो, त्या भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. तर
ठाकरे फक्त काय राजकारण करतात हे सगळ्या
आता हे सर्व बघितलं आणि तुम्हालाच वाटलं पाहिजे की आता या गोष्टींचा राजकीय वासच येतो, कारण येतात ते फक्त आश्वासनं देतात, राजकीय दृष्ट्या आपली जोडी पोळी भाजून खायचा प्रयत्न करतात आणि बाकी कोणी नागरिक आजच्या त्यांच्या दौऱ्यादरम्यान सुद्धा स्थानिक नागरिक कोणी नव्हते, फक्त ठराविकच काही मोजके होते, बाकी सर्व सैन्य जमवलं होतं. पण ठीक आहे, या गोष्टींकडे सुजाण नागरिक निश्चितपणानं मला बरेच लोकांची दूरध्वनी सुद्धा आले आणि सगळ्यांनी सांगितलेलं आहे की हे जे करतायत ते राजकारण करतात आणि आम्ही जे स्वतः पहिल्या दिवशी केलं होतं ते आंदोलन केलं होतं, नागरिकांना घेऊन केलं होतं, त्यामध्ये राजकीय हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी स्वतः रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी काम केले. धन्यवाद.
आता प्रकल्पासंदर्भात
मैदानात उतरून या ठिकाणी आंदोलन करतात. सगळ्यात आधी तुम्ही आंदोलन केलं, उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणायचं.
आता उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, कारण जवळ ते GR काढून आणि आंदोलन झाल्यानंतर माझं जेव्हा आंदोलन, मी पहिलं आंदोलन केलं, त्याच्यानंतर आज कितीतरी दिवसांनी जेव्हा यांना वाटलं की आता हे कुठेतरी या गोष्टी व्यवस्थितरित्या होतील पुढे, तेव्हा मग कुठेतरी याला राजकीय फायदा घेण्यासाठी या गोष्टी आता घडवून आणलेल्या आहेत. आता भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत, पण त्या भेटीगाठी दरम्यान फक्त आश्वासनांचीच पूर्तता होणार आहे, बाकी काही होणार नाही. कारण याच्या आधीचे अनुभव सुद्धा असे चाललेले आहेत. ते मंत्री असताना त्यांनी काय केलेलं आहे आणि येऊन फक्त आश्वासन दिलेले आहेत. 2 वर्ष 2.5 वर्ष ते मंत्री असताना पण जेव्हा कोविडचा काळ होता त्यावेळेला ते फक्त मातोश्री आणि वर्षावरतीच होते, बाहेर पडलेले होते रस्त्यावरती. आता त्यांना रस्त्यावरती फिरावं लागतंय, कारण आता काळ जरा थोडा त्यांच्या बाजूने नाहीये, त्याच्यामुळे त्यांना वाटतं रस्त्यावर फिरावं.
सर, याला ज्यावेळेस GR आला त्यावेळेस स्थानिक आमदारांना हे विचारात घेतलं नव्हतं, कारण तुम्ही सत्तेत असलेल्याच पक्षासोबत आहात, त्यामुळे महसूल मंत्र्यांनी किंवा इतर कुठल्या मंत्र्यांनी तुमच्याशी काही संवाद साधला होता का त्या जागेवरचा? कारण की थेट आरोप जो आहे तो तुमच्यावर केला जातो आणि त्याच्यासोबत आधी जे शिवसैनिक तुम्ही एकत्र होता त्यातलेच काही विभाग प्रमुख, गटनेते, शाखा प्रमुख, माजी नगरसेवक सुद्धा तुमच्या विरोधात बोलताना पाहिलं.
तर या बाबतीमध्ये निश्चितपणानं सत्तेमध्ये जरी असलो तरी नागरिकांशी आणि तिकडचे जबाबदार नागरिक म्हणून माझी एक जबाबदारी आहे आणि निश्चितपणानं त्यासाठी माननीय मुख्यमंत्री संबंधित मंत्र्यांची मी भेटही घेतलेली आहे आणि नागरिकांना सुद्धा माहिती आहे की मी जे आंदोलन घेतो किंवा मी जे काम करतो ते निश्चितपणाने प्रामाणिकपणाने काम करतो आणि ते काम मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.